पनवेल प्रेसच्या वतीने आद आदईच्या डोंगरावर पन्नास झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की ज्याप्रमाणे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर किंवा माथेरान हे हिरवगार आणि थंड हवेचे ठिकाण आहे, त्याचप्रमाणे आज पनवेल प्रेसच्या सदा सदस्यांचं सगळं म्हणणं आहे की आदईचा डोंगर ज्याप्रमाणे माथेरान आणि महाबळेश्वर थंड हवेचे ठिकाण आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं वृक्ष लागवड आहे, तशीच मोठ्या प्रमाणे आदईच्या डोंगरावर वृक्ष झालं पाहिजेत आणि हाही एक पर्यटन स्थळ झाला पाहिजे. कारण नवी मुंबई किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळचा सर्वात म सर्वात जव जवळचा भाग म्हणजे आदईचा डोंगर हा आहे आणि इथेही मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली पाहिजे असं पनवेल प्रेसचे म्हणणे आहे. आणि शंभर टक्के मी एक इथला स्थानिक ग्रामस्थ आहे, तर माझं एवढंच म्हणणं आहे की जर पनवेल प्रेसनी हा निर्णय घेतलेला आहे तर शंभर टक्के आदईचा डोंगर हा ज्याप्रमाणे तुम्ही म्हणत असतील की माथेरान हे महाबळेश्वरसारखा झाला पाहिजे, तर जास्तीत जास्त तीन ते चार वर्षामध्ये तुम्ही जर पाहिलं तर शंभर टक्के अशा प्रकारचंच इथं मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील आणि एक पर्यटन स्थळ म्हणून हा होऊन जाईल, यात इतकिंची ती शंका नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, हर हर. नवी मुंबईच्या बाजूलाच असणारा हे आदईच्या आदईचं डोंगर आहे. मोठ्या प्रमाणात या डोंगरावर पर्यटक हे सहलीसाठी येत आहेत आणि त्याचप्रमाणे आज पनवेल प्रेसच्या वतीने इथे मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड झालेली आहे. त्यांचं एकच उद्दिष्ट आहे की तापमान कमी करण्यासाठी आणि संपूर्ण परिसर हा शुद्ध राहण्यासाठी आपल्याला झाडांची लागवड होणे गरजेचे आहे आणि त्यांनी हे व्रत केलेलं आहे, ते व्रत शंभर टक्के त्यांनी सार्थक केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांतर्फे पनवेल प्रेस क्लबचे संपूर्ण अध्यक्ष, सेक्रेटरी यांच्या मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत.
अरविंद कासारे यांनी एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, दहा नंबरचं झाड लावलेलं आहे आणि हे झाड त्यांच्या आठवणीत राहील आणि त्यांनी पुन्हा यावं हे झाड बघायला, प्रत्येक पंधरा दिवसांनी यावं, कारण तुमची शुगर पण कमी होईल आणि आम्हाला एक सवंगडी पण भेटेल यायला.
दहावा दहा दहा नंबरचा झाड.
आणि याचा मो मोल जातं सगळं शेळके साहेबांना.
नाही नाही तसं नाही, भुजबळ साहेब बघा, भुजबळ साहेबांचं हे द्यायचं.
शेळके साहेबांनी इथपर्यंत आम्हाला आणलं ना, आम्ही सगळे झालो त्याच्यामध्ये, पण तुम्ही जे आणलं आम्हाला, तुमची जी बोलण्याची जी ट्रॅक आहे की माणूस अजून शंभर फूट जाऊ शकतो चालत. आणि कासारे साहेबांचं अभिनंदन झाड लावल्याबद्दल.
एक किलोमीटर.
इथं असं पाय द्यायचा, इथं पाय द्यायचा आणि उचला.
इथं नेटवर्क आहे, इथं नेटवर्क आहे.
हा, हे चल, तोंड टाकू, तोंड टाकू तिकडे कॅमेरा. तू पण इकडे ना. अरे भाई तुम्ही असा कर बस बस बरोबर, खड्डा ओके.
बस ना एवढा खड्डा?
उचल झाड, झाड उचल.
उचल सागर.
मग काय करायचं माहिती का? इथं असं पाय द्यायचा, इथं पाय द्यायचा आणि उचला.
इथं नेटवर्क आहे, इथं नेटवर्क आहे.
हा, हे चल, तोंड टाकू, तोंड टाकू तिकडे कॅमेरा. तू पण इकडे ना. अरे भाई तुम्ही असा कर बस बस बरोबर, खड्डा ओके.
बस ना एवढा खड्डा?
उचल झाड, झाड उचल.
उचल सागर.
आणि त्यातल्या त्यात आदई गावचे आपले ग्रामस्थ शेळके साहेब यांनी जी चालना दिली, एक आदईचा मोठा डोंगर चढून वरच्या तळभागावरती जे झाड लावायचं, वृक्षारोपण करायचं जे संकल्पना, ती प्रेरणा दिली, याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आज त्यांच्यामुळं मला एक नवीन जीवन मिळालं आणि नवीन काहीतरी अनुभव भेटला, याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन कासारे यांनी एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, दहा नंबरचं झाड लावलेलं आहे आणि हे झाड त्यांच्या आठवणीत राहील आणि त्यांनी पुन्हा यावं हे झाड बघायला प्रत्येक पंधरा दिवसांनी यावं, कारण तुमची शुगर पण कमी होईल आणि आम्हाला एक सवंगडी पण भेटेल यायला.
दहा नंबरचं झाड,
आणि याचा मो मोल जातं सगळं शेळके साहेबांना.
नाही नाही तसं नाही.
शेळके साहेबांनी इथपर्यंत आम्हाला आणलं ना, आम्ही सगळे झालो त्याच्यामध्ये, पण तुम्ही जे आणलं आम्हाला, तुमची जी बोलण्याची जी ट्रॅक आहे की माणूस अजून शंभर फूट जाऊ शकतो चालत.
भुजबळ साहेबांचं हे द्यायचं
आणि कासारे साहेबांचं अभिनंदन झाड लावल्याबद्दल.
एक किलोमीटर.
आज पनवेल क्लब क्लबच्या वतीने आदईच्या डोंगरावरती आम्ही आलो होतो. येताना बरेच लोक होते, पंधरा सोळा जण, पण काही कारणास्तव कुणाचा पायाचा प्रॉब्लेम झाला, कुणाचा पोटाचा प्रॉब्लेम झाला, कुणाचे काही लोक आली नाही. पण त्यांच्या वतीने आम्ही तो पोचलो. त्यांच्या वतीने मी एक बी आहे आमच्या हातात, हे जांभळाची बी आहे, यांच्या वतीने आम्ही झाडं लावतो. ही पहिली बी आहे माजी अध्यक्ष संतोष घरत यांची बी आहे, इथं गेली आहे. त्यांच्या वतीने इथं झाड येईल. नंतर नवचरित अध्यक्ष देवीदास गायकवाड ते आमच्या अजून खाली वाट बघत आहे, त्यांच्या वतीने हे इथं इथं एक झाड. नंतर सचिव गैरहजर होते तरी भागवत आयरेतर्फे इकडे एक झाड लावतो. कोण कोण आहे? जंगम साहेबांच्या वतीने एक झाड,
विलास पाटील, कोळी,
जंगम, सुनील पाटील,
कोळी.
सुनील कोळी, सुनील कोळी, शैलेश चव्हाण, नाव कोण आहे? निवृत्त पाटील, तडफदार पत्रकार.
सुनील पाटील.
अजून कोण आहे?
संस्थापक
संस्था अध्यक्ष नाव घेतलं ना, अजून कोण आहे?
पहिलंच घेतलं ते.
सुनील पाटील.
सुनील पाटीलचं घेतलं, अं,
राहिलेले नवीन सदस्य पण भागवत.
भागवत आहिरेचं पण घेतलं. पुन्हा सगळ्यांचे नाव घेतलेले आहेत, सगळ्यांच्या वतीने टाकतो.
भातम भातम साहेब.
फक्त नाराज, आम्ही इथं पन्नास झाडं लावली उपाशी पोटी, पण पर्यावरण प्रेमी या गावचे स्थानिक हरिश्चंद्र शेळके यांनी आम्हाला फार प्रोत्साहन दिलं, त्यांचा आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या वतीने मी झाडं लावतो.
हम्म. अविनाश पाटीलांचं राहिलं.
हा, आणि हरक्युलेश अविनाश पाटील यांच्या वतीने पाच बिया टाकतो मी. ते पुण्यप्रतापचे संस्थापक आहे, संपादक आहे.
दाखवा, हातात दाखवा, हातात दाखवा अशा पाच बिया हाता.
हे अजून दोन.
हा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर. आज मी आदई गावातील एक ग्रामस्थ आहे आणि खरोखरच मी या डोंगरावर नेहमी फिरत असतो. फिरता फिरताना मला असं निदर्शनात आलं की संघर्षातून समृद्धीकडे पनवेल प्रेस क्लब वृक्ष संवर्धन व वृक्षारोपण या संस्थेतर्फे आज हे टोटल हे सर्व मेंबर्स झाडे लावण्यासाठी इथे आलेले होतं. मी बघितल्यानंतर खरोखरच मला खूप आनंद झाला. आज वार आहे रविवार, दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस आणि ज्या ठिकाणी लागवड झालेली आहे तो ठिकाण आहे आदईचा डोंगर. कारण त्यांचा निश्चय आहे की जी तापमानात वाढ झालेली आहे ती वाढ कधी थांबल, तर त्यांचा एवढंच म्हणणं आहे का जेव्हा प्रत्येकाच्या हातून झाड लागेल त्यावेळेला तापमानात जी वाढ होते ती थांबल. म्हणून त्यांचा एक निर्णय घेतलेला आहे की पर्यावरण वाचवा आणि वसुंधरा वाचवा. पनवेल प्रेस क्लब संस्थेचे अखंड अभियान आणि त्या संस्थेचे संस्थापक आहेत संतोष घरत, त्याचप्रमाणे देवीदास गायकवाड हे अध्यक्ष आहेत, सागर पगारे उपाध्यक्ष आहेत, भागवत अहिरे सचिव आहेत, शैलेश चव्हाण खजिनदार आहेत, सुनील पाटील सहखजिनदार आहेत आणि प्रसाद पा प्रसाद परब सहखजिनदार आणि त्यांचे इतर साथी साथीदार या स यांच्या सर्वांच्या मदतीने आज आदईच्या डोंगरावर जवळजवळ पन्नास झाडांची मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. खरोखरच या पनवेल प्रेस क्लबचे आमच्या आदई ग्रामस्थांतर्फे तसेच आदई ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे आम्ही सहर्षे सहर्षे स्वागत करीत आहेत. आणि अशीच प्रत्येक ग्रुप गट जर आज समाजामध्ये जिथे जिथे सार्वजनिक ठिकाणी आहेत, फॉरेस्टची जागा आहे, सार्वजनिक जागा आहेत, अशा ठिकाणी जर झाडांची लागवड केली तर जेणेकरून अनियमित पावसाचा प्रमाण आहे तो रेग्युलर होईल, तापमानात जी वाढ आहे ती तापमानाची वाढ ही व्यवस्थित सौम्य होईल. त्याचप्रमाणे आज रोगराई मोठ्या प्रमाणात पसरते, प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे, झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल होते. ती कत्तल कशामुळे होते तर आज मोठ्या प्रमाणात शहरीकरण वाढते. या शहरीकरणामुळे मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल, त- वृक्ष तोड होत आहे आणि असा जर आ, आला घालण्याचा असेल तर ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक जागा, मोकाट जागा आहेत, फॉरेस्टच्या जागा आहेत, अशा ठिकाणी आपल्यासारख्या जसे पनवेल प्रेस क्लब वृक्ष संवर्धन अ, व वृक्षारोपण आज अ, या संस्थेने केलेले, पनवेल प्रेस क्लबने, अशाच प्रत्येक संस्थेने जर असं कार्य केलं तर खरोखरच आपला महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत सुजलम सुफलम व्हायला कारण लाग काहीच का वेळ लागणार नाही. म्हणून प्रत्येकाचा निदान गावाचा असो, तालुक्याचा असो, जिल्ह्याचा असो, राज्याचा असो किंवा देशाचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीमागं हातभार लावणं हेच गरज आहे. कारण झाडे लावा, झाडे वाचवा. जर झाडे वाचली तर प्रत्येक मानवाचा जीवन निरोगी सदृढ राहील. ज्याप्रमाणे आज आपल्याला ऑक्सिजनची गरज असते, हॉस्पिटलमध्ये जाऊन तो ऑक्सिजन आपल्याला मोठ्या प्रमाणात निर्माण करून देणारा झाड आहे आणि हा झाड तयार झाला तर कुठल्याही प्रकारचे आपल्याला ऑक्सिजनची गरज लागणार नाही. म्हणून मी एवढा सांग एवढंच विनंती करत असतो की पनवेल प्रेस क्लबचे आमच्या आदई ग्रुप ग्रामपंचायतीतर्फे सहर्ष स्वागत करत आहेत आणि त्यांच्याबरोबर असणारे पण जे गट्स ग्रुप आहेत त्या ग्रुपला पण त्यांनी अशा प्रकारची ॲडव्हर्टाईज दाखवावी का जेणेकरून आपला हा हा पूर्ण, मी आपल्या इथं स्थानिकच ठिकाणचं नाव घेतो की पनवेल तालुका हा सुजलम सुफलम झाला पाहिजे आणि इथं मोठ्या प्रमाणात वृक्ष वृक्ष लागवड झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.